चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
एकतर पहिली गोष्ट म्हणजे आरोग्यमंत्र्याला कोकण आणि सिंधुदुर्ग माहिती आहे का नाही हा पहिला प्रश्न आहे. कारण हा आरोग्यमंत्र्याचा पहिला इतिहास बघितला तर सर्वांनाच माहिती आहे. म्हणजे अशा मंत्र्याकडनं आपण न्यायाची अपेक्षा करणं म्हणजेच आपला मूर्खपणा आहे. हे सर्वच्या सर्व जे आज मंत्री झालेले आहेत, म्हणजे जे सुरत, गुवाहाटी फिरून आलेले आहेत, या सर्व मंत्र्यांकडनं स्वतःचा विकास सध्या जोरात चालू आहे. त्याची संपूर्ण जिवंत उदाहरणं ही संपूर्ण महाराष्ट्र पाहतो आहे. आणि अशा मंत्र्यांकडनं आपण आपला विकास किंवा आपल्या आरोग्य यंत्रणेचे प्रश्न हे मार्गी लावतील ही अपेक्षा करणंच आपण चुकीचं आहे. आज या जिल्ह्यातले तीनही आमदार, पालकमंत्री यांनी स्वतःच विधानसभेत हा प्रश्न मांडला आणि त्यात पालकमंत्र्यांनी सांगितलं की असं आमची प्रत्येक PHC मार्फत टेली योजना वगैरे चालू आहे. पण मला पालकमंत्र्यांना तेच सांगायचं आहे की तुम्ही जो काय नवीन उपक्रम आणताय तो नक्कीच चांगला आहे. टेलिमेडिसिन्सची सगळीकडे आता नवीन यंत्रणा चालू होत असेल तर ते आम्ही त्याचं स्वागतच करू. पण प्रथम PHCचं उद्घाटन तर करा. ज्या 2-2 वर्ष बांधून पडून आहेत त्या वापरात आल्या तर तुम्ही टेलिमेडिसिन तिथे चालू करणार ना. जो टिल्ल्या आमदार आज आरोग्यमंत्र्याच्या दालनात भाषणं घेऊन खोटी आपल्याला आश्वासनं देतो, तो स्वतःच्या मतदारसंघातले PHC पाडून ठेवतो, स्वतःचं नाव तिथे लागलं पाहिजे म्हणून. तर अशी जी राक्षसी महत्त्वाकांक्षा असलेले लोकप्रतिनिधी असतील आणि ते जर यंत्रणेला जर प्रशासकीय यंत्रणेला जर आपल्या म्हणण्याप्रमाणे जर वागवत असतील तर कसं काय त्यातनं तुम्ही मार्ग काढणार? पालकमंत्र्यांनी प्रथम उद्घाटनं करावी. सगळ्या ज्या शासकीय यंत्रणे बिल्डिंग आहेत, इमारती आहेत, या सगळ्या शासकीय इमारती पहिले वापरात आणाव्या जनतेच्या, आणि नंतर तुमची सुविधा तिथे पोचेल ना, नाहीतर तुम्ही सुविधा देणार कुठे?
म्हणजे कोणातरी एका लोकप्रतिनिधीच्या त्याच्या महत्त्वाकांक्षेसाठी, त्याच्या लाड पुरवण्यासाठी तुमच्या राजकीय पक्ष, तुमच्या पक्षात त्याचे काय लाड पुरवायचे ते पुरवा, पण जनतेची प्रतारणा कशासाठी करताय ती पहिले थांबवा. कारण हे सगळे जे काही आरोग्य काल बैठक वगैरे हे सगळे झाली, हा देखावा बघण्यासाठी फार चांगला होता, पण यातून काही निष्पन्न येईल असं काय आम्हाला वाटत नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.